नमस्कार, something new मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कामगार योजनेसाठी म्हणजेच त्यामध्ये जे शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले जातात, स्कॉलरशिपचे फॉर्म भरले जातात, त्यामध्ये कोणकोणते स्कीम आहेत, योजना आहेत ते आपण पाहणार आहोत. आता पहिले ते तुम्ही बघू शकता इथे पहिली ते सातवीमधील पहिल्या दोन पाल्यांना वित्तीय सहाय्य दोन हजार पाचशे म्हणजेच पंचवीसशे रुपये प्रतिवर्ष मिळणार आहे. दरवर्षी याचा फॉर्म भरावा लागतो. मी काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही पाहू शकता प्लेलिस्टमध्ये जाऊन कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात तेही त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आठवी ते दहावीमध्ये तुम्हाला पाच हजार मिळतात प्रतिवर्ष, त्यासाठीही प्रत्येक वर्षी फॉर्म भरावा लागतो. कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते मी ह्याच्यासाठी सुद्धा अपलोड केलेले आहेत. त्यानंतर आणि हा फॉर्म भरण्यासाठी पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावीपर्यंतचा जो फॉर्म भरतो, यामध्ये जे फॉर्म भरलेले आहेत त्यासाठी ई वन ही योजना सिलेक्ट करायची आहे. जर ई वन सोडून दुसरी योजना सिलेक्ट केली तर तो फॉर्म ओके होत नाही. त्यासाठी तुम्हाला पहिली ते सातवी, आठवी ते दहावी असेल तर तुम्हाला ई वनमध्ये सिलेक्ट करावं लागतं. त्यानंतर इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये किम किमान पन्नास टक्के जर अधिक असेल, अधिक गुण असतील तर तुम्हाला दहा हजार मिळतात. विथ जर तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेतला असेल तर त्याचे दहा हजार म्हणजेच त्यावेळेला वीस हजार असे मिळतात. जर दहावी आणि बारावीचा पन्नास टक्केचा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण असतील तो फॉर्म जर भरायचा असेल तुम्हाला तर ई टू हे स्कीम योजना सिलेक्ट करायची तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला दहा हजार मिळतात. त्यानंतर ई थ्री जर तुम्ही अकरावी आणि बारावी यामध्ये असाल, याचे फॉर्म भरायचे असतील प्लेन अकरावी बारावी, तर त्याला ई थ्री असं निवडायचं आहे, ही स्कीम योजना निवडायची आहे. त्यानंतर ई फोर जर तुमची प्रथम वर्ष म्हणजे B S C, B com किंवा बी ए असेल तर तुम्हाला ई फोर ही स्कीम निवडायची आहे. त्यामध्ये तुम्हाला वीस वीस हजार प्रतिवर्ष मिळणार आहेत आणि ही सर्व गोष्टी ही पहिल्या दोन पाल्यांनाच मिळणार आहेत. तिसरी गोष्ट आहे, त्यानंतर ई फाईव्ह ही स्कीम वैद्यकीय पदवी असेल किंवा अभियांत्रिकी पदवी म्हणजेच इंजिनिअरिंगसाठीचा फॉर्म भरास भरायचा असेल तर त्यामध्ये ई फाईव्ह ही निवडायची आहे. जर वैद्यकीय असेल तर तुम्हाला एक लाखापर्यंत प्रतिवर्ष लाभ मिळणार आहे त्याचा. तर जर तुम्ही अभियांत्रिकी म्हणजे इंजिनियर साईडचा असाल तर साठ हजार इतके प्रतिवर्ष तुम्हाला लाभ मिळतो. त्यानंतर तुम्हाला ई सिक्समध्ये फॉर्म भरावा लागतो, तो पदवी के करिता किंवा पदव्युत्तर पदवी असेल तर त्यासाठी, म्हणजेच तुम्ही एम ए एम कॉमसाठी असाल तर त्यामध्ये तुम्हाला ह्यामध्ये ह्या ई सिक्स या योजनेमध्ये फॉर्म भरावा लागतो. त्यासाठी तुम्हाला पंचवीस हजार इतके लाभ तुम्हाला मिळणार आहे.
याचबरोबर काही गोष्टी लक्षात ठेवणे तुम्हाला गरजेचं आहे. योग्य ती योजना निवडायची आहे, म्हणजे E one, E two, E three, E four, E five, E six या पर्टिक्युलर योजना काही पर्टिक्युलर गोष्टीसाठी आहेत, त्यामुळे पर्टिक्युलर योजनाच निवडा. पहिली ते सातवी, आठवी ते दहावी असेल तर ई वन, दहावी बारावी पन्नास टक्केच असेल तर ई टू, अकरावी बारावी असेल तर ई थ्री, प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष B S C, B com, B A असेल तर ई फोर, अभियांत्रिकी वैद्यकीय असेल तर ई फाईव्ह आणि पदविकेतर किंवा पदव्युत्तर असेल तर ई सिक्स. ह्या योजना योग्य ते निवडा. पहिली ते सातवी किंवा आठवी ते दहावीपर्यंत जे उपस्थितपत्र लागणार आहे ते पाठीमागच्या वर्षीचं, चालू वर्षाचा बोनाफाईड लागेल. बोनाफाईडनुसार सर्व माहिती भरायची आहे. शैक्षणिक वर्ष बोनाफाईडवर किंवा उपस्थितपत्रावर असणे गरजेचे आहे. आणि जी बोनाफाईडवर योजना आहे म्हणजेच तुमचं जी पदवी आहे तीच त्या फॉर्ममध्ये ऑनलाईन अर्जामध्ये नमूद करणे गरजेचं आहे. जे बोनाफाईडवर आहे ते ऑनलाईन असणे गरजेचं आहे. आणि या योजना सर्व कामगारांसाठीच आहेत आणि कामगारांनी त्याचा लाभ घ्यावा, योग्य तो लाभ घ्यावा, योग्य त्या पद्धतीने फॉर्म भरावेत. नमस्कार.